बातमी येते नागपूरमधनं. भारतीय क्रिकेट संघातला वेगवान गोलंदाज उमेश यादव याच्या नागपूरच्या घरामध्ये चोरी झाल्याचं प्रकरण समोर येत आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रजत वशिष्ठ आता आपल्या सोबत आहेत. रजत, कधीची ही घटना आणि काय काय गेले चोरीला?
अश्विन, काल संध्याकाळपासून मध्यरात्री दरम्यानची ही घटना असल्याचं समजतंय.
बरं.
आतापर्यंत जी माहिती पोलिसांकडून मिळालेली आहे त्याप्रमाणे या घटनेमध्ये उमेश यादव यांच्या फ्लॅटमधून काही हजारांची कॅश, सुमारे 45 हजारांची कॅश आणि एक मोबाईल फोन चोरीला गेलेला आहे. उमेश यादव सध्या त्यांच्या कुटुंबासह नागपुरामध्येच आहे आणि सध्या ते पुढच्या सिरीजसाठी विश्रांती घेत आहेत आणि काल संध्याकाळी ते कुटुंबियांसह कुणी पार्टीसाठी कुठे बाहेर गेलेले होते. मात्र जेव्हा ते घरी परत आले तेव्हा त्यांच्या फ्लॅटमधून कॅश आणि एक मोबाईल फोन गायब असल्याचं माहीत पडलं. त्याच्यानंतर त्यांनी नागपूर पोलिसांना त्या घटनेची सूचना दिलेली आहे. सध्यापर्यंत या घटनेमध्ये FIR झालेली नाहीये, ती FIR दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
हो,
मात्र ज्या अर्थी नागपूरच्या अत्यंत उच्चभ्रू शंकरनगर परिसरामध्ये आणि एवढ्या मोठ्या खेळाडूच्या घरी चोरी झालेली आहे, नागपूर पोलिसांनी सर्व प्रयत्न चोराला पकडण्याचे सुरू केलेले आहेत.
बर.
अश्विन.
रजत, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.